बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात Antraj गावातील पाणी पुरवठा योजनेतून तयार करण्यात आलेली पाण्याची टाकी कोसळली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत मोठी जीवितहानी टळली आहे. Antraj गावात अंगणवाडी आणि रुग्णालयाला लागूनच या पाण्याच्या टाकीचे बांधकाम केलं जात आहे. तब्बल पाच कोटी रुपये खर्च करून Antraj गावात पाणी पुरवठा योजना राबवली जात आहे. या पाणी पुरवठा योजनेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत आहे. दुसऱ्यांदा या पाण्याच्या टाकीचं निर्माण केलं जात होतं. मात्र या दुर्घटनेनंतर आता तिसऱ्यांदाही पाण्याची टाकी बनवण्याची वेळ जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागावर येणार आहे.
दुसऱ्यांदा बनवायचा प्रश्न नाही. त्यांनी पहिले टाकी बनवली होती, त्यांचे ते जे बीम होते पाहिले प पाये जे खोदले होते ना त्यांनी, ते थोडे वाकडे झाले असले असल्यामुळे संबंधित पाणीपुरवठा विभागाचे इंजिनियर कोरडे साहेब आले, त्यांना पूर्ण काढायला लावलं मटेरियल. त्यानंतर हे दुसरी त्यांनी बनवायला लावली. आणि ग्रामपंचायत तर वेळोवेळी लक्ष देणं, आम्ही रोज एक दिवस आड दोन दिवस आड तिथं चक्कर मारत आहे आणि आमचे जे जसं जसं लक्ष देईल तसं आम्ही त्या संबंधित ठेकेदाराशी बोलणं करून त्यांना ते काम व्यवस्थित करायला लावतो.
आता जीव गेला असेल लेकरांचा, आता सुट्टी होती म्हणून बरं आहे.
नाही नाही जीव गेला असेल हे आप जे संबंधित मिस्त्री होते त्या मिस्त्रींच्या हलगर्जीपणामुळे हे काम पडण्यात आलं. त्यांनी व्यवस्थित जर सेंटरिंग लावली असती तर हे काम व्यवस्थित झालं असतं.
जबाबदारी कोणाची आहे मग करून घ्यायची?
ही जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि पाणीपुरवठा विभाग.
सरपंच म्हणून तुमची काही जबाबदारी नाही.
माझी तर दबा आमच्या गावाची जबाबदारी आहेच ना. आम्ही त्यांची रीतसर कंप्लेंट करणार किंवा त्यांना निवेदन देऊन पुन्हा काम व्यवस्थित करण्यात भाग पाडणार.
आणि नंतर समजा एखादा जीव गेला, नंतर कोण जबाबदारी घेईल त्याची?
आमच्या ताब्यात जर आलं तर ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, पण आतापर्यंत ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्या ग्रामपंचायतीची काही जबाबदारी नाही त्यात.
कंत्राटदार कंत्राट रद्द करायची मागणी करा, कंत्राटदार बदलून द्यायला पाहिजे म्हणून.
कंत्राटदाराची मागणी बदल्याबद्दल विशेष नाही, त्यांनी जर काम व्यवस्थित केलं तर कंत्राटदाराचा विषय नाही.
बरं, मग कंत्राट
आमचं काम फक्त ग्रामपंचायतीचं यो योग्य काम करून घेणं त्यांच्याकडून, हाच आमचा प्रश्न.
आता हे काम योग्य चालत नव्हतं ना, आता लक्ष
नाही, संबंधित आम्ही पाणी पुरवठ्याला तक्रार केली ना ती
काय म्हणता पाणी पुरवठा आला?
संबंधित ते येतील, पाहणी करतील आणि त्यांचा अहवाल देतील.
अजून काय आले नाही?
नाही नाही उद्या येतील ना ते.
जा त्यांना जरुरी वाटलं नाही यायला.
मी फोन केला होता ना काल त्यांना, संबंधित कोरडे साहेबाला फोन केला होता, पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर, ते येतो म्हणत.
बरं, कोणाला फोन केला, काय बोलणं आलं? बरं, हां हां काय म्हणले ते? येतो म्हणले.
हो,
आतापर्यंत तर जरुरी वाटलं नाही, एवढं मोठी घटना घडल्यावर.
नाही मी तर काल गावाला आलो होतो. काल जर आले असतील तर मला माहिती नाही, पण मी जसं मला माहिती पडली तशी मी त्यांना संबंधित खात्याशी संपर्क केला.